आज आपण बनवत आहे Sandage. हे Sandage आपण बनवणार आहे फुलकोबी टाकून. हे Sandage माझी आजी बनवायची, तिची जी रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर चला मग बघूया Sandage कसे बनवायचे. या ठिकाणी मी घेतलेली आहे एक पाव फुलकोबी, म्हणजे 250 ग्राम फुलकोबी घेतलेली आहे. याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. सर्व फुलकोबी आपण बारीक किसून घ्यायची. फुलकोबी बघा मी सर्व किसून घेतलेली आहे. आता आपल्याला पाण्याने स्वच्छ करायचं आहे. या ठिकाणी मी एक वाटी ठेवली आहे. वाटीवर आपण चाळणी ठेवलेली आहे. या चाळणीमध्ये आपण जी फुलगोबी आहे ती छान पाण्याने स्वच्छ करून ठेवलेली आहे, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते सर्व निघून जाईल. या ठिकाणी बघा सांडग्यामध्ये टाकण्यासाठी एक मसाला तयार केलेला आहे मी, तो कसा तयार केला ते बघूया. या ठिकाणी कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे 4 लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा मेथीदाणा आणि 1 चमचा जिरं. आता आपल्याला हे कढईमध्ये टाकायचं आहे. 1-2 मिनिटं आपल्याला याला परतायचं आहे. 1-2 मिनिटं झालेली आहे, आपण याला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण थंड झाल्यावर याची पावडर करून घ्यायची आहे. हाच तो मसाला आहे जो आपण सांडग्यामध्ये टाकणार आहे. Sandage बनवण्यासाठी जी आपली चण्याची डाळ आहे ती मी 5-6 तासा अगोदर भिजत घातली होती. ही डाळ तुम्ही रात्रभर सुद्धा भिजत घालू शकता. आता आपण यामधलं जे पाणी आहे ते काढून घेऊया. डाळीमधलं बघा सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. वाटताना पाण्याचा उपयोग बिलकुल करायचा नाहीये. या ठिकाणी बघा सर्व डाळ मी वाटून घेतलेली आहे आणि आपली जी फुलकोबी आहे यामधलं सुद्धा सर्व पाणी नाहीसं झालेलं आहे. आता आपल्याला या डाळीमध्ये जो आपण मसाला तयार केलेला आहे तो टाकायचा आहे. मसाला टाकल्यावर आपल्याला ही डाळ 2 ते 3 मिनिटं चांगली फेटून घ्यायची आहे. डाळ आपली फेटून घेतल्यामुळे आपले जे Sandage आहे ते हलके होतात. या ठिकाणी बघा डाळ मी 2 ते 3 मिनिटं चांगली फेटून घेतलेली आहे. आता आपल्याला यात घालायचं आहे आपली किसून घेतलेली फुलगोबी. सर्व फुलगोबी मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला याला चांगलं मिक्स करायचं आहे. हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आपले Sandage बनवूया. Sandage बनवण्याच्या आधी मी ताटाला या ठिकाणी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे जे आपले Sandage आहे ते पटकन निघतात. आता या ठिकाणी मी एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासामध्ये आपल्याला जी केकची पायपिंग बॅग असते ती घालायची आहे. जर तुमच्याकडे अशी पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाचं जे पॅकेट असतं ते सुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी आपल्याला आपलं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. हे Sandage तुम्ही हाताने सुद्धा बनवू शकता. पायपिंग बॅगमध्ये भरल्यामुळे हे Sandage आपले पटापट तयार होतात, म्हणून मी या ठिकाणी हे Sandage पायपिंग बॅगमध्ये भरूनच करत आहे. मिश्रण बघा आपलं भरून झालेलं आहे. आता आपण याला वरच्या बाजूने रबर लावायचं आहे, म्हणजे जे आपलं मिश्रण आहे ते बाहेर निघणार नाही. या ठिकाणी बघा मी रबर लावून घेतलेला आहे. आपली जी पायपिंग बॅग आहे ती तयार आहे Sandage बनवण्याकरता. अशा प्रकारे बघा तुम्ही हाताने सुद्धा हे Sandage तयार करू शकता.
हाताने बनवले Sandage तर थोडा वेळ लागतो, पण जर तुम्ही पायपिंग बॅगचा उपयोग करून जर Sandage बनवले तर ते पटकन होतात. आता आपण आपली जी पायपिंग बॅग आहे त्याला खालच्या बाजूने कट करून घ्यायचं. त्याला बघा मी कट करून घेतलेला आहे. आता आपण आपले Sandage बनवूया. पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण भरल्यामुळे आपले जे Sandage आहे बघा किती पटापटा होत आहे. या ठिकाणी बघा सर्व Sandage आपले तयार झाले आहे. याला आपल्याला 2 ते 3 दिवस चांगली ऊन दाखवायची आहे. या ठिकाणी बघा मी Sandage आपले उन्हामध्ये आणून ठेवलेले आहे. याला आपण आता 2 ते 3 दिवस चांगले ऊन दाखवूया. 2 ते 3 दिवसानंतर बघा आपले हे Sandage चांगले वाळलेले आहे. आता तुम्ही याला वर्षभर साठवून ठेवू शकता. याची भाजीसुद्धा खूप मस्त लागते. अशा प्रकारे Sandage तुम्ही नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.